नववर्षाच्या पूर्वसंध्येला पंढरपूर पोलिसांची अवैध दारू विक्रीवर कारवाई झाली असून यावेळी 3,27,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे रांजणी या गावी 23 डिसेंबर 2024 रोजी पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी भोसले यांना मिळालेल्या माहितीनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच HDPO Solapur कार्यालय स्टॉप आणि पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन स्टाफ यांच्या एकत्रित कारवाई करत मौजे रांजणी गावात सदर कारवाई करण्यात आली. यावेळी घटनास्थळी प्रदीप आवताडे यांच्या राहत्या घरी कारवाईवेळी जिन्याखाली देशी दारूचे एकूण 96 बॉक्स अवैधरित्या बाळगलेल्या स्थितीत आढळून आले आहेत. सदर आरोपी प्रदीप आवताडे यांच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसंच सर्व 96 बॉक्स दारू जप्त करण्यात आले असून सदर देशी दारूची एकूण किंमत 3,27,000 रुपये इतकी आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक Bharat Bhosale, police constable Ronge, ASI Todle, police head constable Rokade यांच्या पथकानं सदर कारवाई केली आहे.
साहेबांच्या कार्यालयातील स्टाफ आणि आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफ सर्व रांजणी गावामध्ये पाठवून बातमीच्या ठिकाणी यातील आरोपी प्रदीप आवताडे याचे राहते घरी वस्तीवरती शेतामध्ये त्याने 31 डिसेंबरच्या अनुषंगाने अवैधरित्या एकूण 96 बॉक्स देशी दारूचे साठा करून ठेवला होता आणि सदरचा अवैध त्या दारू साठा जो आहे तो पोलिसांनी रेड करून ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि त्यामध्ये आरोपी प्रदीप आवताडे याच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.